काँग्रेस पक्ष सगळ्यात सक्षम पक्ष आहे हे आम्ही गेल्या प्रत्येक आंदोलनातून दाखवतो. जत तालुक्यातनं सुद्धा आम्ही पदयात्रा काढली. सांगली जिल्ह्यात पूर्ण जवळजवळ अडीचशे किलोमीटरचा पायी प्रवास करून आम्ही लोकांपर्यंत वेगवेगळे प्रश्न मांडायचा प्रयत्न केला. जगताप साहेब, दीड दोन महिन्यापूर्वी पाण्याच्या प्रश्नावर राजकारण होते. नेत्यांना विचारल्याशिवाय पाणी सोडलं जात नाही ह्या मुद्द्याच्या विरोधात व सातारा जिल्ह्यात पाणी अडवलं जाते, कोयना धरणाचं पाणी सोडावं ह्यासाठी आम्ही सांगलीत मोर्चा काढला कलेक्टर ऑफिसवर. वेगवेगळे आंदोलन आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केले, एवढ्यासाठी केले की ह्या ठिकाणी शेतकऱ्यांचं काहीतरी भलं व्हावं आणि शेतकऱ्यांचं भलं फक्त काँग्रेस पक्ष करू शकेल हे आमचा विश्वास होता, म्हणून आम्ही भाजपच्या विरोधात लढत राहिलो. मात्र निवडणूक जवळ आली, आयत्या वेळेला एक डाव रचला गेला आणि काँग्रेस पक्षाने ही उमेदवारी मिळू नये, वसंतदादा घराला ही उमेदवारी मिळू नये म्हणून शिवसेनेला जागा सोडण्यात आली. नुला कुस्ती करायची, मॅच फिक्सिंग करायचं, संजय काकांना पुन्हा निवडून द्यायचं, हा कुठला देवाचा त्यांच्यावर वरदान नाहीये, ही राक्षसी वृत्ती आहे. लोकांना ऍडजस्टमेंट, मॅनेजमेंट, सेटलमेंट हे एवढंच गेले वीस वर्ष या संजय काकांनी केलं. दहा वर्ष आता तुम्ही संजय काका खासदार आहेत म्हणून साहेब सांगता, त्या दहा वर्षाच्या पूर्वी सहा वर्ष विधान परिषदेवर असंच सेटलमेंट करून ते गेले. जिल्हा परिषदेवर जात असताना सेटलमेंट करून जिल्हा परिषद एकदा आर आबांबरोबर सेटलमेंट करून जिल्हा परिषद त्यांचे सदस्य गेले. त्याच्या आधी सेटलमेंट करून रडून विलासराव देशमुख साहेबांना पाहुणं पाहिजे पाहुणं पाहुणं सांगत अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ या मोठ्या संस्थेचा अध्यक्ष, लाल दिवाची गाडी, कॅबिनेट मंत्री दर्जा हा दोन हजार साली संजय काकांना काँग्रेस पक्षाने दिला. चोवीस पंचवीस वर्ष ते सत्तेत आहेत, त्याच्या आधी बारा वर्ष त्यांचे काका आमदार होते. छत्तीस वर्ष त्यांच्याकडे आज राजकारणात त्यांची सत्ता आहे. छत्तीस वर्षात त्यांनी काय जनतेसाठी केलं त्यांनी सांगितलं. स्वतःची प्रॉपर्टी दुप्पट केली, चौपट केली. पाच वर्षात त्यांच्या जाहीरनाम्यातच जाहीर केलेल्या कागदावर ॲफिडेव्हिट आहे की त्यांची प्रॉपर्टी तिप्पट झाली.
त्याच्या आधी सुद्धा प्रॉपर्टीत वाढ झाली. शेतकरी इथं होरपळतोय. जेवढी त्यांची प्रॉपर्टी वाढली तेवढे पैसे जरी ह्या ठिकाणी जत तालुक्यात घातले असते तर कदाचित संख आणि परिसरातल्या गावाला पाच वर्षापूर्वीच पाणी आलं असतं. कशाला तुम्ही राजकारण करता? का तुम्हाला पुन्हा पुन्हा खासदार व्हायचं आहे? कारखाने मग विकत घ्यायचे आहेत, लोकांच्या जमिनी बळकवायचे आहेत. का एक सुद्धा शब्द तुम्हाला त्या लोकसभेत या बिचाऱ्या शेतकऱ्यांच्या बद्दल बोलता आला नाही? म्हैसाळ प्रकल्प हा महाराष्ट्रापुरता मर्यादित प्रकल्प होता. हे सुरुवात वसंतदादांनी ऐंशीच्या दशकात केली. ह्याला निधी कमी पडू लागलेला राज्य शासनानं प्रतीक दादा पाटील खासदार झाल्यावर त्यांनी केंद्रात ह्याला केंद्राची योजना मंजुरी दिली आणि हजारो कोटीचा निधी वर केला. तेव्हा दोन हजार तेरा चौदा ला पाणी जत तालुक्यात बिरनाच्या तलावात पडलं. त्यावेळेला मोदी साहेब गुजरातमध्येच होते. त्यावेळेला संजय काका हे फक्त तासगाव तालुक्यात बसले.
विकासाची गॅरंटी घेणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या संजय काका पाटील यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
जाणून बुजून प्रत्येक ठिकाणी हे बघा राजकारण त्यांचं. सभेच्या ठिकाणाची परवानगी असताना त्या सभेच्या ठिकाणी स्पीकर लावून देणार, आचारसंहितेचं उल्लंघन होतो की नाही? कुठे आहे अधिकारी इलेक्शन कमिशनचे? आमच्यावरच आलं उल्लंघन म्हणतात, गॅरंटी म्हणतात ते गॅरंटी, मोदी साहेबांची गॅरंटी, संजय काकाची गॅरंटी. जनतेला पाणी द्यायच्या गॅरंटीचं काय झालं? या जत तालुक्याच्या कानाकोपऱ्यात पाणी पोहोचवायची गॅरंटी त्यांनी दिली होती, त्याचं काय झालं? त्यात काय परिश्रम? शेवटी तुम्हाला रस्ता उतरायला लागलं, उपोषण करायला लागली, शेवटी ठराव करावा लागले की आम्ही कर्नाटकात जातो. मग कुठेतरी राज्य शासनाने लाजे खातर का असेना हा ठराव करून मंजुरी दिली. ह्या मंजुरीमध्ये केंद्र शासनाचा एक रुपयाचाही निधी नाही, या खासदारांचा काही संबंध नाही. दुसऱ्याच्या कामावर जगतापच्या पाच वर्ष आमदार असताना निधी खेचून आणला, विक्रम दादा आता पाच वर्ष आमदार आहेत, निधी खेचून आणतायत, पाण्यासाठी धडपडतायत. शेजारच्या मतदारसंघात एम बी पाटलांकडे वारंवार जाऊन, कर्नाटक राज्याकडे वारंवार जाऊन त्या ठिकाणून आपण पाणी या ठिकाणी सोडायचं तुमची बबलेश्वर योजनेतनं प्रयत्न करतो, सारखी धडपड आपली चाललेली असते. त्यांनी सुद्धा त्यांच्या अडचणीत, आपल्या अडचणीच्या काळात काही ठिकाणी पाणी सोडून आपल्याला मदत केली.
कुठे होते खासदार? आज काय परिस्थिती आहे तरुणांची, आज महागाईची काय परिस्थिती आहे, पेट्रोल डिझेल जीएसटी किती आणतात, शेतीच्या खतावर जीएसटी किती घेतात, शेतकऱ्यांना जीएसटी का लावतात हेच अजून मला कळलं. शेतीमालाची जीएसटी कमी करण्याचा निर्णय आपण घेतला पाहिजे, खासदार तो जाऊन भांडला पाहिजे. तरुण पोरं आपल्या तालुक्यातली, आपल्या जिल्ह्यातली परिश्रम करतात, ट्रेनिंग करतात. रोज सकाळी जगताप साहेब पहाटे चार वाजता उठून पोरं सराव करतात की आपली मिलिटरी भरती होईल, पंधरा वीस वर्ष सर्व्हिस झाली तर किमान आपलं म्हातारपण चांगलं जाईल म्हणून धडपड करतात. परीक्षा आली, भरती चालू होणार चालू होणार आशेने दिल्लीकडे लोक बघत होते. ह्यांनी काढली अग्निवीर योजना. या चार वर्ष नोकरी करा, देशासाठी लढा, गोळ्या झेला, मेला तर मेला, चार वर्षांनी घरी जा. लोकांनी दंगा केला. अहो तरुण पोरं आयुष्य घालवली पंधरा पंधरा वर्ष, या तरुण पोरांचं काय होणार? अग्निवीर तुम्ही ह्याला केल्यावर चार वर्षांनी काय होणार, करणार काय, पुढच्या आयुष्याचं काय? तर मोदी सरकार म्हटले त्यांना आम्ही वॉचमॅन म्हणून नोकरीला मिळू, खासगी कंपन्यात नोकऱ्या देऊ. हुशार पोरं आपले अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षा द्यायचा प्रयत्न करतात, शासकीय नोकरीचा प्रयत्न करतात. या शासकीय नोकरीच्या परीक्षाच पुढे ढकलतात, परीक्षा घेतल्या तर भ्रष्टाचार करतात. अहो का तरुणांच्या भविष्याशी खेळताय? ह्या तरुणांना नोकऱ्या मिळवून द्यायचं काम आपण निर्माण करायचं. वेळ कमी आहे, मी तुम्हाला खूप सांगणार नाही का, तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून सगळं बघता, माझ्यावर काय अन्याय झाला, कसा डाव रचलाय, तुम्ही सगळं ओळखून आहे, तुम्ही बघाल. पण पुढे या तालुक्याला पाणी द्यायचं काम केलं पाहिजे. या तालुक्यातल्या तरुणांना नोकरी मिळावी म्हणून ह्या ठिकाणी उद्योग उभा केला पाहिजे. या तरुणांना शासकीय नोकऱ्या मिळाव्यात म्हणून शासकीय नोकरी भरतीमध्ये पारदर्शकता आणली पाहिजे. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी विशाल पाटील कटिबद्ध आहे. मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. ही परंपरा आहे आमची वसंतदादा घराची. आम्हाला पैशाची गरज नाही, आम्हाला पदाची गरज नाही, आम्ही लोकांसाठी राबतो. पैशासाठी किंवा सत्तेसाठी राजकारणात उतरलो असतो तर मला घरी बसून राज्यसभा देतो म्हणून जाहीर शिवसेनेने केलं, मी नाही घेतली. मला नको आहे मागच्या दारानं काय, मी लढणार माणूस आहे. शेतकरी म्हटले लढ, मतदार म्हटले लढ, जनता म्हटली लढ, तर मी लढणार. त्या लोकसभेत जायचं माझ्या नशिबात असेल तर मला मागच्या दाराला जायचं नाही, मला पुढचा दार फोडून तुमच्या ताकदीवर जायचं.
एवढं प्रेम तुम्ही आज आम्हाला देताय. आमच्या वसंतदादांना जाऊन आज पस्तीस वर्ष झाली तरी पस्तीस वर्षानंतर सुद्धा तुम्ही अजून वसंतदादांचं नाव घेता, प्रकाश बापूंचं नाव घेता. साहेब, माझे वडील वारले तेव्हा मी फक्त चोवीस पंचवीस वर्षाचा होतो, आम्ही पोरकं झालो होतो. हो, आमच्याकडनं काहीतरी कमी झाले असतील, आमचा संपर्क कमी पडला असेल, पण समजून घ्या, वसंतदादा वारले, वसंतदादा वारले, आमच्या घरावर अन्याय झाला असं म्हणजे मागे पडत गेलो. प्रकाश बापू आजारी पडले, वडील आजारी पडले, आठ दहा वर्ष वडील आजारी होते, ते वारले. राजकारणात यायला गेलो तर सगळ्या जिल्ह्यातली सगळी मोठी मोठी लोक एकत्र आली, आम्हाला पाडायचा प्रयत्न करायला लागले, प्रत्येक गोष्टीला आडवं पडायला लागली, तिकीट सुद्धा मला मिळू देत नाही. एकदा संधी द्या अशी मी तुमच्याकडे मागणी करायला लागलो. एकदा संधी द्या, ह्या निवडणुकीत विशाल पाटलाला तुम्ही खासदार करून द्या, तुम्हाला अभिमान वाटेल असा खासदार म्हणून मी दाखवणार. चार ठिकाणी जाऊन तुम्ही म्हणणार खासदार कसा असावा बघायचं असेल तर सांगलीत या, तुम्हाला विशाल पाटील दाखवतो. या पद्धतीने दाखवणार. आज फक्त उमेदवारी मला मिळते का नाही मिळते ह्याच्यावर टीव्हीवर दुसरं तुम्हाला काय दिसलंच नाही. भारतात निवडणूक चालू आहे का फक्त सांगली जिल्ह्यात चालू आहे असं टीव्हीवर रोज सांगलीच दाखवतो. अजून निवडून यायचोय, निवडून आलं तर तुम्ही लोकसभा टीव्ही चालू केला तर लोकसभेत पाचशे खासदार आहेत का फक्त एकटा विशाल पाटीलच आहे बोलणारा, अशी परिस्थिती निर्माण करणार. तुमच्यासाठी लढणार, तुमच्यासाठी झगडणार. ते झालं ते झालं, दहा वर्षे गेलेली भरून काढायला लागणार. दहा वर्षे आपली उद्ध्वस्त झाली, वेळ गेला. दहा वर्षात खूप काय झालं असतं, आपण करू शकलो नाही. या दहा वर्षाचा हिशोब संजय काकांकडनं नंतर घेऊया, पण दहा वर्ष भरून काढण्यासाठी पाच वर्ष मी चांगल्यापैकी तुम्हाला काम करून दाखवणार, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. लिफाफा हे चिन्ह घरोघरी पोहोचवायचं आहे. नवीन चिन्ह मला मान्य आहे.